आज देशभक्त रत्नापाण्णा कुंभार असते तर तारदाळमधील शेतकऱ्यांची आर्त हाक. जिल्ह्याचे भाग्यविधाते व सहकार क्रांतीच्या जडणघडणीत महत्त्वाचे योगदान देणारे देशभक्त रत्नापाण्णा कुंभार यांनी नेहमीच शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले होते. त्यामुळेच देशभक्त रत्नापाण्णा कुंभार व तारदाळ गावातील ग्रामस्थांचे संबंध दृढ झाले होते. तर शेतकऱ्यांचा विश्वासही अण्णांच्या प्रत्येक कार्यावर, कर्तृत्वावर व निर्णयावर असल्याने पंचगंगा कारखान्याला आमच्या गावातील ऊस पाठवायचा व या कारखान्याचे भवितव्य उज्ज्वल करायचे हा जणू विडाच तारदाळमधील शेतकऱ्यांनी त्यावेळी घेतला होता. कालांतराने काळ बदलत गेला आणि पंचगंगा कारखाना रेणुका शुगर्सकडे गेला. एका चांगल्या कंपनीकडे हा कारखाना गेल्यानंतर याला ऊर्जितावस्था व प्राप्त होऊन कारखाना कर्जमुक्तीकडे गेला. पण दुसरीकडे तारदाळमधील ऊसकरी शेतकऱ्यांची अवस्था मात्र बिकट झाली. मार्च महिना उजाडला तरी 100 एकरच्या वर अजूनही ऊसाची उचल झाली नाही. त्यामुळे शेतकरी वर्ग अत्यंत चिंताग्रस्त बनला असून शेतकऱ्यांच्या तोंडून एकच वाक्य ऐकायला मिळत आहे आणि ते म्हणजे आज रत्नापाण्णा असते तर. तारदाळसह परिसरात ऊस तोडणीसाठी पंचगंगा कारखान्याने तोकडी व्यवस्था केल्याने वेळेत ऊस कारखान्याकडे जात नाही. परिणामी शेतकऱ्यांचे प्रचंड आर्थिक नुकसान होत आहे. या गंभीर बाबीकडे नेते मंडळींना बघण्यास वेळ नसल्याने शेतकऱ्यांमधून संताप व्यक्त होत आहे. तर लवकर ऊस जावा यासाठी शेतकरी वर्ग धडपडत असून याची दखल मात्र कोणीही घेत नाही, ही दुर्दैवी बाब म्हणावी लागेल. यामध्ये पंचगंगा साखर कारखान्याकडे असणारी ऊसाची नोंद व ऊस तोडणीसाठी असणारी यंत्रणा यामध्ये तफावत दिसून येत असल्याने याचा जास्त फटका तारदाळमधील शेतकऱ्यांना बसत आहे. योग्य प्रशासन व कामात सुनियोजितता असल्यामुळे रेणुका शुगर्सचे कार्य कौतुकास्पद असले तरी रेणुका शुगर्सच्या पदाधिकाऱ्यांनी योग्य नियोजन लावल्यास ऊसाची उचल वेळेत होण्यास मदत होईल. तसेच अण्णांनी दाखवलेला तारदाळकरांबद्दल विश्वास व शेतकऱ्यांनी जपलेली विश्वासार्हता मजबूत होण्यास मदत होईल यात शंका नाही.
मगदूम. आता ह्यो माझा मागं ऊस बघू शकता तुम्ही, हे माझं खोडवा आहे ऊस. त्या खोडव्याला पाणी देऊन आता जवळजवळ महिना झालेला असेल, तर अजून याची काय तोडणीची यंत्रणा अजून आमच्याकडे काही उपलब्ध नाही आहे. त्यामुळे ऊस पूर्णतः वाळून गेलेला आहे. मग शेतकऱ्यांना नेमकं शेतीकडे वळा म्हणून राजकीय लोक जे आहे ते शेतीकडे वळा युवा पिढीने असं म्हणता येईल. आम्ही आता युवा पिढी शेतीत उतरून सुद्धा ही जर परिस्थिती आमची जर होत असेल तर ह्यापुढे युवा वर्ग शेतीमध्ये उतरताना ते विचारच करून उतरणार हो.
त्या तारदाळ गावामध्ये मला वाटतं अजून एक 100 ते 150 एकर क्षेत्र ऊसाचं शिल्लक आहे. आणि आता असं झालं साहेब, सांगायची परिस्थिती आमची की एक वर्ष झालं आम्ही ऊस लावून, त्या ऊसाकडं आमचा खर्च आणि त्याचं उत्पादन येणाऱ्याचं ताळमेळ काहीच बसत नाही. आजपर्यंत आम्ही असं 40-42 टनानं ॲव्हरेज काढत होतो. आता चालू वर्षी 20 टनानं बी एकरी ॲव्हरेज पडत नाही.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.